आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
झालेली होती आज फडणवीसची. सतेज पाटलांनी इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरती या ठिकाणी बोलले.
नाही, राहुल आवाडे अजून लहान आहेत, त्यांना त्यांना काय बोलायचं कळत नसेल कदाचित. अभी तो बच्चा आहे, त्यामुळे फार त्यांच्यावर बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. तुम्ही वर्षभर तुमची सत्ता आहे, महायुती आहे, तुम्ही म्हणताना महायुती आहे, मग काय इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवणार नाही? तुम्हाला महापालिकेची निवडणूक होती माहीत होतं आणि त्या निवडणुकीच्या आधी हा तुम्ही करायचं होतं ना, क्रेडिट घ्यायचं होतं. मी जसं धाडसानं सांगितलं होतं, आमदारकी लढवणार नाही, थेट पाईपलाईन मंजूर झाली नाही, तुम्ही वर्षभरात ते करून दाखवायचं होतं. आणि म्हणून आम्ही आज तुम्ही सत्तेत आहात, सत्तेत असताना तुम्ही करू शकला नाही तर आम्ही करून दाखवू हा विश्वास आहे आणि त्याचा प्लॅन आमच्याकडे आहे, त्याचं उत्तर आम्ही इचलकरंजीत नक्कीच देऊ.
आज फडणवीस कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.